आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemhankal.
मोटरसायकल चोरणाऱ्या दोघांना अटक. मोटरसायकल चोरणाऱ्या दोघांकडून तीन लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. मिरज शहर, विटा, शिराळा, कराड शहर, कराड ग्रामीण, शिरोळ, कोल्हापूर या ठिकाणांवरून मोटरसायकल चोरणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. जावेद मिरासो मुजावर वय पस्तीस, राहणार हनुमान मंदिराजवळ बुर्ली, तालुका पलूस. उमेश रामचंद्र जाधव वय एकोणपन्नास, राहणार आंधळी रोड, पलूस अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. या दोघांच्याकडून तीन लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील सूर्यकांत साळुंखे व अभिजित ठाणेकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की मिरज येथे पंचशील नगर चौकात विना नंबर प्लेटची मोटरसायकलवरून दोन व्यक्ती संशयास्पदरित्या फिरत आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी पाहणी करून रस्त्याकडेला विना नंबर प्लेट मोटरसायकलवर थांबलेल्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलबाबत विचारणा केली असता काही दिवसांपूर्वी गुरुवार पेठ मिरज येथून रात्रीच्या वेळी मोटरसायकल चोरी केली होती. ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी आले असल्याची कबुली त्यांनी दिली. संशयित चोरटे जावेद मुजावर व उमेश जाधव यांच्याकडे अधिक चौकशी केली असता गेल्या सात ते आठ महिन्यांपासून वेगवेगळ्या ठिकाणांवरून आणखीन काही मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत. चोरी केलेल्या मोटरसायकल मिरज येथील कृषी उत्पन्न बाजार समिती मिरज येथे बंद अवस्थेतील सिटी सर्वे ऑफिसच्या मोकळ्या जागेत ठेवलेल्या आहेत. त्या मोटरसायकली विक्री करण्याच्या आहेत. त्यातील एक मोटरसायकल विक्रीसाठी आल्या असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. संशयित चोरट्यांकडून सत्तर हजार रुपये किमतीची हिरो कंपनीची युनिकॉर्न मोटरसायकल, एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीच्या हिरो होंडा कंपनीच्या स्प्लेंडर प्लस मोटरसायकली, काळ्या रंगाची हिरो कंपनीची शाईन मोटरसायकल किंमत सत्तर हजार रुपये, हिरो कंपनीची सी डी हंड्रेड मोटरसायकल किंमत पस्तीस हजार रुपये असा एकूण मिळून तीन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Sanjay Patil, Suryakant Salunkhe, Amol Lohar, Atul Mane, police Naik Somnath Gunde, police शिपाई सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, प्रमोद साखरपे, सुशांत चिले, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.